साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
रमन प्रयाग पटेल, निंबोरा,
गाव, तालुका,
बॅटरी
तालुका कुकरमुंडा, तापी,
जिल्हा तापी. म्हणजे हे गुजरात बॉर्डरच्या आणि महाराष्ट्र बॉर्डरच्या जवळचं आपलं क्षेत्र आहे.
गुजरात. जवळ.
जवळच्या, हा जवळच्या क्षेत्रात.
तर आता तुमच्या आहे या पद्धतीमध्ये तुम्ही आपलं वापरा बायो ऑरगॅनिक ह्या कंपनीचं मार्गदर्शन ह्याला सोडलेलं आहे तुमच्या आहे या पद्धतीमध्ये.
हा सोडलेला आहे. पहिले आपल्याला लावणी केली, त्यानंतर आठ दिवसांनी दोन वेळा सोडलं आणि नंतर मग एक दोन महिन्याने दोन वेळा सोडलं.
हो, मग मला काय म्हणायचं आहे, आता हे कोण आहे तुमचे?
पुतणे.
पुतण्या, बरोबर आहे का नाही?
हं.
भावाचा मुलगा, आपण त्याला पुतण्या म्हणतो.
हं.
मग आता मला काय म्हणायचं आहे, तुमच्या काकांनी हा जो काही प्रयोग केलेला आहे त्यांच्या आहे या पद्धतीमध्ये, आता आपण सहजासहजी बघितलं तुमचा हा शहादा, नंदुरबार, तळोदा हा भाग जवळपास पपईमध्ये अग्रेसिव्ह आहे.
हम्म. हम्म.
पण आजच्या कंडिशनला बघितलं तर पपई व्हायरसनी सेटिंग नाही आणि सेटिंग आहे तर साईज नाही.
हम्म. साईज
पण आता आपण पूर्ण आता जवळपास सगळा प्लॉट पाहता चालू आहे. साईजबद्दल तुम्हाला काय वाटतंय,
साईज एकदम मोठी आहे, चांगली आहे.
आहे का नाही?
हम्म.
कारण सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे, एकतर वातावरण आपल्याकडे ह्या वर्षी असं झालं की जास्त पाऊस झाल्यामुळं सेटिंग पाहिजे अशी झालेली नाही. म्हणजे आपलं जरी वापरा बायो ऑरगॅनिक वापरलं तरी अपेक्षित सेटिंग झालेलं नाही हे मी सांगतोय.
नाही झाले.
हां, पावसामुळे झालं.
हां, पण त्याचं कारण मी सांगायची गरज नाही, ती तुम्हाला दोघांना बी माहिती. पण आज जर आपण इतरांचा प्लॉट आणि आपल्या प्लॉटबद्दल जर तुलना करायची म्हणलं तर ही जी साईज आहे ही साईज इतर प्लॉटवरती पाहायला भेटत नाही.
नाही भेटत.
म्हणजे ही वरची साईज आहे पण साईज आहे पण त्याला साईज घे नाही, हे बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे,
नाही. हम्म, फळं मोठे आहेत हे सगळे.
आहे का नाही?
हम्म.
आता ही जर असं आपण सहजासहजी बघितलं तर ह्याचं वजन किती येईल
दोन दोन
हे येईल ना
बघा उचलून,
दोन केव्हा दोनच्या वर येईल.
दोनच्या वर आहे, तीन किलो तीन किलोपर्यंत येईल ते.
आहे का नाही?
हां.
आणि आणखी आपली पपई चालू झालेली नाही, म्हणजे डोळा पडलेला नाही.
हम्म.
आपण त्याला डोळा पडला तर आपण म्हणतो की पपई चालू झाली.
नाही, डोळा पडला नाही.
आता ह्याला सहजासहजी जर आपण फळं मोपली, गोगरे सर फळं मोपा बरं.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा
हम्म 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 हम्म
सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न.
हम्म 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 बरोबर आहे का नाही? आणि हम्म
मोठी साईजचे चाळीस धरा तुम्ही. मोठी साईज आहे एवढी ते चाळीस पंचेचाळीस पळ.
नाही आपण ह्याच्यातनं पण आता तुम्हीच बघितलं
नाही, हे मोठे आहे.
हं.
दोन फळं मोपायची चुकल्यात गोगरे सर, तुम्हीच बघितलं, मी नाही काय म्हणायची गरज,
हम्म.
काय होतंय दिसाना ती लय फळ लागले त्याला.
पण चुकू द्या मी म्हणतो. आणि पन्नास जरी असलं तरी बऱ्याच जागेवरती आता हाय असा कॅमेरा फिरवला तर ह्याच्यावरती तीन चारच पोप आहेत, आणि वर लई झालं तर एक पाच सहा सेटिंग आहे, त्याच्यावर सेटिंगला धरलंय तो पार्ट वेगळा आहे.
हम्म. हम्म.
पण आपण हे जे एक सरासरी माझं वैयक्तिक मत काय आहे की ह्याच्यावर जरी पन्नास असली तरी एका जाग्यावर सहा सातच सेटिंगची, पण आपण सरासरी जर पकडली ते पंधरा ते वीस फळं आपण धरू शकतो का नाही?
हां, पंधरा.
आणि पंधरा ते वीस फळं दोन किलोन जरी पंधरा फळं पकडली,
तीस किलो.
बरोबर आहे का नाही?
हम्म.
म्हणजे मी ही गणितं का घालितोय की तुम्ही ठेवलेला विश्वास आमच्यावरती, आपण इथं येऊन आपल्या शेतकरी मित्रांना दावण्याचा सांगण्याचा हा प्रयत्न का करतोय?
हम्म.
आज मार्केटमधून विश्वास संपल्यासारखा झालाय, म्हणजे कोणी कोणावर ठेवावं का नाही ठेवावं का, नेमकं काय करावं. मग आता हिथं पण आपण बघितलं, हिथं पण बघितलं, हिथं पण बघितलं तर सेटिंग चांगली आहे, पण किती नाही म्हणलं तरी तीस ते चाळीस टक्के अशी झाडं आहेत त्याच्यावरती पाच ते सात किंवा दहाच्या पुढं फळ नाही. पण अशी किती नाही म्हणलं तरी एक साठ टक्क्याच्या पुढं झाड आहेत.
बरं.
हे आपण आता थोडक्यात पाहून सांगतोय, असंच नाही सांगत.
हम्म.
मग आता तुम्ही जे काय तुमच्या आहे या पद्धतीत हे ॲड केलेलं आहे, तर तुम्हाला काय वाटतंय आपल्या शेतकरी मित्रांसाठी? आता आपण ही प्लॉट अगदी रात्रीचं आपण म्हणजे आम्ही गावाकडे निघालोय, सहजासहजी दुपारी आमचा कॉल झाला आहे, व्हिडिओ कॉल झाला आहे, अगदी केळीत सरांनी सगळं दावलं आणि आम्ही जाता जाता भेट घेऊन जायचं म्हणून फक्त आलोय आणि तुम्ही आज आमच्या स सोबत आहेत. थोडक्यात आपण प्लॉट व्हिजिटला, तुम्ही शेतकऱ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं ही प्लॉट बघून, म्हणजे इतरांमध्ये आणि ह्यांच्यामध्ये जे काय बदल आहेत, तर हे वापरा बायोऑर्गॅनिकचं शेड्यूल जे तुमच्या काकांनी वापरलं आहे, आपल्या पपई क्षेत्रातल्या शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का नाही वापरलं पाहिजे?
वापरला पाहिजे. फळाची साईज चांगली आहे, वजन चांगलं आहे, फळ मोठं आहे आणि झाड जे
हम्म हम्म. हम्म हम्म
आमच्याकडे बी
आहे ते निरोगी आहे.
हम्म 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 हम्म.
दोन दोन शेतकरीवाले आहे ना, पण छत्री सगळं संपले त्यांचे.
छत्री खराब झालेली नाही आहे.
हा, छत्री गेलेली नाही.
आपली छत्री गेली नाही, नाही गेली.
छत्री गेलेली नाही आहे, छत्री हिरवट आहे, व्हायरस वगैरे काय दिसत नाही त्याच्यात आणि छत्री कंडिशनमध्ये, झाड कंडिशनमध्ये आहे.
हा. हम्म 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 हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. म्हणजे आपण हे मुद्दाम व्हिडिओ काढण्यापाठीमागचा एक छोटासा उद्देश आहे आपला की पपई क्षेत्र असू दे किंवा केळी क्षेत्र असू दे, आपला शेतकरी कष्ट कराय, खर्च कराय, वेळ द्यायला कुठलाही कमी नाही. तो तिकडे एक टाइम घरी चटणीभर खाईन पण ह्याला कमी करीत नाही. पण ही ज्या वेळेस अपेक्षित उत्पादन देत नाही त्यावेळेस आपला शेतकरी कष्टकरी हारतोय शेती करताना. तर त्या शेतकऱ्यांना आपल्याला एक प्रेरणा मिळावी आणि आपला आहे हे उद्देश आहे अशा स्वरूपातनं आपल्याला जावा म्हणून आपण हा चाललेला छोटासा प्रयत्न आहे. तर तुम्ही जे काय हे झालेले बदल आहेत ते आपल्या पपई क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी माहिती दिली. अगदी वाघ फिरतोय इथं, आपण ठसे बघतोय तरी बी आपण प्लॉटवरती आलोय, म्हणजे आपण त्या गोष्टीला काय गाराणं केलेलं नाही.
तसे बघू.
आणि तुमचं दोघांचं बघितलं तर तसं आमच्या दोघांपासून वय जास्त आहे, पण आता तुम्हाला आम्ही गाड्या चालून दिल्या नाही, आता म्हणलं आम्ही गाडी चालवतो, पण आपल्याला बघणं गरजेचं आहे, कारण बघितल्याशिवाय आता आम्ही इथं आल्यावर तुम्हाला काय म्हणलं की आपल्याला ह्याला आपल्या डोसची अजून दोन डोसची गरज आहे का, तर बघितल्याशिवाय आम्ही काहीच बोलू शकत नाही. कारण आपल्याला आता ही साईजला लागले, वरची बी सेटिंग झाली, आपल्याला साईज मिळून आपल्याला त्याचे पैसे झालेच पाहिजेत, बरोबर आहे का नाही? तर तुम्ही जी काय जसं घडलंय तसं माहिती दिली त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून तुमचं दोघांचं पण मनापासून खूप खूप धन्यवाद साहेब.
धन्यवाद.